रहा अपडेट न्यूज.
चाळीसगाव शुभश्री पार्कमध्ये एकाच रात्री दोन घरफोड्या, 1.5 लाखांचा ऐवज लंपास. चाळीसगाव शहरात चोरट्यांनी पुन्हा डोके वर काढले असून घाट रोडवरील गोकुळधामच्या पाठीमागे असलेल्या शुभश्री पार्कमध्ये चोरट्यांनी एकाच रात्री दोन घरफोड्या करून सुमारे 1,50,500 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलाय. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती अशी की दीपक राजेंद्र साळकर, घाट रोड, गोकुळधामच्या पाठीमागे शुभश्री पार्क, चाळीसगाव या तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार तो व त्यांची आई आणि बहीण असे 26 मे रोजी रात्री 11 वाजता जेवण करून पुढच्या हॉलमध्ये झोपले. पहाटे 6 वाजेच्या सुमारास दीपक यांची आई प्राथमिक विधीसाठी उठल्या असता घराच्या बेडरूमचा दरवाजा उघडत नव्हता. हा दरवाजा आतील बाजूने कोणीतरी लॉक केल्याचं लक्षात आले. याचवेळी साळकर यांना घराच्या बाहेर लोकांचा आवाज आल्याने बाहेर आले असता मुकेश वीरेंद्र कुमार रेजा या भाडेकरूकडे चोरी झाल्याचं रहिवाशांनी सांगितले. दीपक साळकर यांनी मित्रांना फोन करून घरी बोलावले व घराच्या मागील बाजूने जाऊन पाहिले असता घराच्या बेडरूमचा मागील दरवाजा आतील बाजूस कडी कोंडा कोणीतरी अज्ञात इसमाने तोडून घरात प्रवेश करून चोरी केल्याचं समोर आले. चोरट्यांनी कपाटातील 15,000 रुपये रोख, 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे बाह्या, अंगठी, नथ, हार तसेच 10,000 रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट असा सुमारे 75,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याचं निष्पन्न झाले. तर दुसऱ्या घरातही डल्ला. याच कॉलनीतील वीरेंद्र कुमार रेझा यांच्या घरातही चोरी झाल्याचं समोर आले. रेझा यांच्या घरातून चोरट्यांनी 20,000 रुपयांची रोकड, 40,000 रुपये किमतीचे सोन्याचे पॅन्डॉल, 15,000 रुपये किमतीच्या चांदीच्या बांगड्या व ग्लास आणि 5,000 रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे मोती असा एकूण सुमारे 80 हजारांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचं समोर आले. या दोनही घरफोडीत चोरट्यांनी एकूण 1,50,500 रुपये किमतीचा ऐवज लंपास केलाय. चोरीची ही घटना 26 मे रोजी रात्री 11 ते 27 मे रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. एकाच कॉलनीत एकाच रात्री दोन घरफोड्या झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी दीपक राजेंद्र साळकर यांच्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश साळकर करीत आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.